अ, मंडळी नमस्कार. मामा नमस्कार.
नमस्कार.
खिलार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. ही सांगायची वेळ काय येते, कारण ह्या पृथ्वीवर आणि ह्या जगामध्ये बऱ्याच गोष्टींचा साठा भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळं आज तुमचा गोंधळ वाचला पाहिजे, खर्च वाचला पाहिजे आणि वेळ वाचला पाहिजे आणि वेळेत शहाणपणा मिळाला पाहिजे. म्हणजे जे काय करायचं आहे सुरुवातीला कष्ट खर्च करायचा आणि आयुष्यभर हा मार्ग व्यवस्थित लागावा, विचाराचा, अनुभवाचा, खर्चाचा, वेळेचा. जर सुरुवातीला तुम्ही कष्ट घेतलं, सुरुवातीला बारकाईनं अभ्यास केला, कोण काय म्हणतंय, आज कोण कोणाजवळ गेले, त्यांच्याकडून काय ऐकतंय ना आज आपल्यापर्यंत काय कोण पोच करतंय, लक्षात ठेवा. खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा कट्टर राहिल्याशिवाय समजणार नाही आणि ज्याची कट्टरता आहे त्याची एकनिष्ठता त्याच्या कामाशी आहे म्हणून समजा. जो खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टरता नाही त्याला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल जे देत आहे त्यातला एक टक्केसुद्धा कोणाला समजणार नाही. या खिलार दुनियेतून खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल जे सांगत आहे, जे बोलत आहे ते खूप लाख मोलाचं आहे. सात पिढ्या बसून खातीला, सात पिढ्या अनुभव तुम्हाला मिळणार नाही, तो अनुभव सात पिढ्या पुरेल. तुम्हाला सध्याच्या आयुष्यात जगत असताना जो कन्फ्युजन आहे, जो गोंधळ आहे तो दूर व्हायचा असेल तर आवर्जून जाणत्या जुनत्या वयस्कर माणसांची मतं ऐकायला, अनुभवायला, बघायला विसरू नका. तो म्हणजे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा तुमचं नाव सांगा मोठ्यानं पूर्ण.
अ, सिद्धू बाळू चव्हाण,
सिद्धू बाळू चव्हाण. पत्ता?
अ, तुपेवाडी खेराडे विटा, पोस्ट भिकवडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
गाव तुपेवाडी आणि तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हो, कडेगाव, सांगली.
सर्वे करत असताना, अभ्यास करत असताना आपल्याला एक हुशारा हुशार आणि बारीक नजरेचं एक व्यक्तिमत्व सापडलं. फिरता फिरता स सर्वे करता करता, म्हणजे आज स्वतः कष्ट घेता घेता, स्वतःच्या खर्चानं कष्ट घेता घेता देवरूपी माणसं आज एक जाणकार विचाराची माणसं आपल्याला सापडलेली आहेत आणि आज त्यांचं मत एक दोन मिनिटाचं मी मांडून घेतोय. अं, मामा सध्या काय करताय?
शेती करतो.
शेती. शेतीसोबत?
शेतीसोबत हा जनावराचा व्यवसाय.
शिक्षण?
शिक्षण सातवी.
जनावरचा व्यवसाय म्हणजे काय करताय?
शे आपली जनावरं घ्यायची, सांभाळायची किंवा ज्यादा रक्कम आली तर तो द्यायचा.
हां.
पुन्हा एखादा असं डिपळक बघून घ्यायचं.
निपळक म्हणजे काय मामा?
डिपळक म्हणजे आपलं तळ खोर बट्टा अजिबात कुठं नाही पाहिजे, भोवरा कुठं नाही पाहिजे, गळचिप्पी नाही पाहिजे किंवा चौकाला पडाक नाही पाहिजे किंवा हिथं हे पडाक नाही पाहिजे, आपल्याला सरळ आली पाहिजे, ते असं आपलं बघून घेतो.
बर. हे कोणी शिकवलं तुम्हाला?
का काय आमची पहिली गाय होती दिशी, त्या गायला खोटं होत होती. मग त्या एक सात खोंडामध्ये एक दोन खोंडं चांगली जराबली, मग ती काय कारणास्तव दिल्यानंतर पुन्हा मग मी विकत घ्यायला लागलो ही अशी खोंड.
बर बर बर.
असं केलं.
हं. मग आता घेणं देणं चालू आहे, शेती पण करायचं काम चालू आहे.
चालू आहे. हो हो.
मुलं किती मामा तुम्हाला?
वर मुलगा एकच आहे.
मी एकच आहे. तुम्ही आत्ता जी सांगितलेल्या कामात मुलाचा हातभार असतो का?
तो काय कारखान्यावर असतो, काय घरी आल्यावर काम करतो, तो साखर कारखान्यावर.
तुमच्यासारखी आवड तयार झाली आहे का तुमच्या मुलाला?
होय झाली की. होय झाली.
बर, मग तुम्हालाही घेऊ देऊ लागतो का? येऊ येतो का सोबत?
होय, आल्यानंतर ही सगळी शेण गाद ह्यांच्या खाली जागा साफसफाई अशी कसपा ठेवत नाही, सगळे इचून घेतो पाक, इतकं सगळं करतो ते.
हं. घेतो. तुम्ही नवजुनं करायला घ्यायला किती अंतरावर जाता, कुठं कुठं जाता?
तिथं खरसुंडीला जातो.
बर
आता हा नागोबात घेतला, म्हणजे आम्ही फिरायला गेलो होतो दोघं तिघं जण,
बर. दो कोण दोघं? नाव काय?
हे सिधू कांबळे आणि येतगावचं एक कुंभार साहेब एस टी डेपो सांगलीला आहे ती.
बर.
असं आम्ही तिघं जण फिरायला गेलो. फिरायला गेल्यानंतर जत्रा फिरून आता घरी जाऊया, त्यामध्ये ही एक पास पडलं.
हं. बर
मग मी सिधू कांबळेला सहज म्हटलं, बाबा हे बघा जरा बरं वाटतं, ह्या काय खोड नाही, बस्तर नाही, काय नाही.
बर
मग सगळ्यांनी बघितल्यानंतर हा घेतला. मग आमच्याकडे पैसे नव्हते, आम्ही इथून ते पैसे फोनवरून मागवून घेतले गाववाल्याकडं, असं केलं आणि पैसे मागवून हा घेऊन आलो आम्ही.
बर बर बर. सिद्धू कांबळे कोण आहे, त्यांची काय ओळख सांगता येईल?
त्यांची काय ते इथं पहिले कामाला आमच्याकडे होतं, त्यामुळे आपली दोघांची घसट जनावरातनं पडली, दुसरं काय देणं गेलं नाही.
बर.
पण जनावरं एकमेकाच्या आवडीनं किंवा तिने या भागात एकदम खराब जनावरं घेतली एका मालकाच्यात, अठराला बैल घेतलेला तो चाळीस पंचेचाळीसला तिने विकला.
हां. बर बर
म्हणजे इतकी तिची निगा अशी या पट्टीची आहे. बैल भरपूर तयार तयार केला तिने सिद्धू कांबळेने.
बर.
आणि तो त्या मालकानं बैल ह्यो सिद्धू कांबळे गावात जायचं म्हणजे तो बैल करायला दिला, अठराचा बैल पंचेचाळीसला विकून मोकळी झाली. यासाठी तिची आमची आवड आहे फक्त.
म्हणजे त्यांच्या कर्तृत्वातून, सांभाळणीतून, इमानदारीतून ओळख झाली सिद्धू कांबळेची.
हो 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 हो.
बरं, आता काय आहे का त्यांच्याकडं?
आता त्यांच्याकडे ती दोन खोंड आहेत, एक गाय आहे, अशी त्यांच्यापाशी आहे की त्यांनी सांभाळली त्याची.
बर. खोंड बरी आणलीत का?
हो चांगली आहे ते.
चांगली सांभाळली का?
हो.
मग कधी आणली होती आणि किती महिने झालं काय?
आता आम्हाला वाटतं ते जूनच्या एंडला आम्ही ते खोंड इकडे घेऊन आलो इथं ह्या गावाला.
मग तुम्ही पण होता का घेताना?
हो, घेताना नव्हतो, फक्त खोंड भरून आणताना मी हो तिथं होतो, गेलो त्यांच्या गावी.
हां. भरून आणताना.
हा.
बर बर. काय बरे आहेत खोंड?
हो, खोंड चांगली जायची. खोंडाला काय फक्त आता
कोणत्या कामाची खोंड आहेत?
खोंड काय एक तर ते वळूच आहे, त्याचा काय विषय, हिरा मजूर आहे तो वळूच आहे.
हां. बर
आणि तो आपला दोन्ही बी शेतीला बी चालतो चांगल्या पद्धतीचा बैल शेतीला तो.
बर
ही वावर आम्ही इथं कुळवायला झोपला होता ते सोन्या म्हणून बैल चांगला चालला अगदी एकदम.
बर. सिद्धू कांबळ्यांचा लहान म्हणजे सोन्या आणि मोठा म्हणजे हिरा, ही बैल दोन्ही चांगले आहेत.
हो. हिरा. हो.
मामा, आता तुम्ही ह्याच्यात किती वर्ष झालं या खिलारमध्ये?
अहो मी जवळजवळ वीस बावीस वर्ष होऊन गेले.
मग ती वळू म्हणून सांभाळायला बैल चांगली आहेत का?
हो, चांगलीच आहे ती. माझ्या दृष्टीत तरी बैल योग्य आहे ती.
योग्य आहे ती.
हो
समजा आता एखाद्याला वाटलं सिद्धू कांबळ्याकडून घ्यावं आणि मला वळूसाठी बैल वासरू सांभाळावं, तर घेणाऱ्याला काय अडचण नाही येणार ना?
हो हा. कशाची अडचण आहे त्यात? फक्त त्याला म्हणजे सांभाळायचं आहे फुल पावरीने एवढंच आहे, बाकी अडचण त्यात काय आहे तेव्हा? बटा नाही, बस्तर नाही, क्लिअर खोट आहे ती.
मामा आता एखाद्याने घेतले तर काय दराने ती वासरं घ्यावं, एक तुमचा अंदाज, एक तुमचा जुना अभ्यास.
आता आ-
आता काही व्यवहार झाला नाही, कोणी घेतलं नाही, कोणी विचारलं नाही, फक्त एक तुमची बुद्धिमत्ता आणि माझी बुद्धिमत्ता एक अभ्यासाचा भाग म्हणून आपण दोघं बोलायचं आहे की बाबा ती वासरं एवढ्या रुपयाला आली तर दिली तरी चालते ती, किंवा घेणाऱ्यानं एवढ्या रुपयाला वासरं घेतली तरी चालतील.
हो हो हो.
एक त्यांच्या रूपानुसार एक अंदाज तुमचा जाणता म्हणून.
आता आमचा अंदाज माझा तरी वैयक्तिक स्वतःच आहे आणि मला वाटत होतं उमदीमध्ये हिरा साडेचार पाच लाखाला इकड अशी माझी भूमिका होती. पण त्यानंतर हे मला तिथं काय सांगितलं की तीन लाखाच्या आसपास हिरा मागते ती. मी हा म्हणजे सिद्धू कांबळे अगोदर गेला होता, मी पाठीमागणं गेलो उमदीला असं. मग त्यानंतर मला काय वाटलं, खापला तर जोड बरं होईल असं मी म्हणत होतो. जोड सरासरी आम्ही ते साडेपाच सहा लाखाला सोडावं असं मला वाटत होतं काय तिथं.
म्हणजे एवढी देखणी आहे ती.
हा, देखली जाईल, कारण ते सोन्यामधून आहे ते.
बर बर बर.
आता बघा, दावं काढलं तर अगदी खुल्ला उभा राहायचा होता. इकडलं दावं तिकडलं दावं काढलं तर तो हेरा सोडेपर्यंत तसा उभा होता तो.
मग शानपणा.
हा शानपणा हेरापेक्षा ज्यादा शानपणा त्या सोन्यामध्ये आहे.
बर बर बर. हं.
आणि मी ते सोन्या मागत होतो, पण दरात व्यवहारात जुळलं नाही आमचं काय.
बर. तुम्ही काय दराने मागत होता?
आता आम्ही मागितलं आणल्यापूर्वी मी त्याला मागत होतो, बाबा चाळीसला दे, पस्तीसला दे, पुन्हा मी पन्नासला दे असं मागत होतो.
बर
त्यानंतर पुन्हा बैल मोठा होत गेला, त्यानंतर आपल्याला ती दर्जेपणा.
बर.
कारण मी कसं आहे, मी बारा सहाशेला खोट घेतल्याला मी पासष्टला ऐकला, अशी माझी घेणाळ असती.
हं. बर बर. हं.
एकदम पिल्लू घेतो. आणि हो चांगलं.
कमी दरात घ्यायचं, मोठं करून विकायचं. बर बर
आणि ते त्यांनाही माहीत आहे मी विकल्यानं.
बर बर.
आत्ता एक एकोणीसला खर्च देऊन आज दोन वर्ष आणला होता, तो बावनला दिला.
हं, हं. बर. आता दोन्ही बैल जर सिद्धू कांबळेची द्यायची म्हणलं, एक तुमच्या बुद्धीनुसार, आता तुम्ही सिद्धू कांबळेला लहानपणापासून ओळखताय, सिद्धू कांबळ्याची पारख म्हणा, सिद्धू कांबळ्याचे कष्ट तुम्ही ओळखताय, त्या कष्टाच्या मानाने त्याच्या इमानदारीच्या मानाने बैल वाढवली, बरोबर?
असं कर. ओळखतोय ओळख. हो हो वाढवली.
तरी दोन्ही बैलाला किती यावं असं वाटतं?
आता कसं आहे, त्यानं भरपूर ताप घेतला, त्या बैलासाठी भरपूर झीज खाल्ली आहे त्यानं.
बर.
काय जिद्दीनं आतापर्यंत त्यानं सांभाळले ते ते म्हणजे माझ्या अपेक्षा आहे की कमीत कमी साधा सिद्धी लागून तो जोड जावा.
हं. दोन्ही दोन्ही वासरं साला शेंडी लागून जावे.
हो हो हो.
तर मंडळी
सहा लाखाला ती शिडी लागून गेली तर माझी एवढी तरी अपेक्षा आहे.
तर मंडळी आज जुन्या जाणत्या माणसाचा विचार का ऐकायचा, अभ्यास का ऐकायचा, तर हे उघड उघड बोलण्यात ह्या ठिकाणी दलाल, व्यापार ह्या गोष्टी तुम्ही सरळ पद्धतीनं आल्यानंतर सिद्ध होतील. ह्या मामाला भेटल्यावर किंवा त्यांनी जे खोंडाचं कौतुक इतक्या उशीर सांगितलं त्या खोंडाला भेटल्यानंतर तुम्हाला ही सिद्धता होऊन जाईल. मग ही सिद्धता करून घ्यायची असेल तर जातीवंतपणे तुम्हाला सरळ पद्धतीची ह्या मामाची किंवा त्या खोंडांची भेट घ्यावी लागेल. सविस्तर माझ्याकडून चर्चा ती तुम्हाला ऐकायला भेटेल. तर मामा, मगाशी मुलाखत घेत असताना सिद्धू कांबळे यांची मी त्यांची वय मुलाखत घेताना तुम्ही साईटला उभारला होता, तुम्ही साईटला बघत होता मामा, काय वाटत होतं तुम्हाला?
हो, मला तुमचं बोलणं प्रेमळ वाटल्या वाटल्यानंतरच मी तुमचं अभिनंदन केलं. तिथं बोललो का नाही मी की तुमची भाषा जनावरांच्या बाबतीत इतकी प्रेमळ ते आवडली मला आणि त्यामुळं तुमचं मी तिथं अभिनंदन केलं.
हां, धन्यवाद मामा तुम्ही अभिनंदन केल्याबद्दल.
धन्यवाद.
म्हणजे असं कधी बोलणं
नाही, मी ऐकलं नव्हतं. आता खरसुंडीत ऐकलं तुमचं, पण मी लांब होतो इतक्या घासून. आज कसं तिथं आपण घासून ऐकलं या पद्धतीचं ऐकलं नव्हतं कवाच.
म्हणजे उघड्या डोळ्यानं ऐकलं.
हा, आज समोरासमोर पाहिलं.
तुम्ही मोबाईल बघता का?
नाही बघत
मोबाईलवर आलेले व्हिडिओ बघता का?
व्हिडिओ असं येणं दाखवून तर पाहतो, अर्धा तास तास आम्ही पाहत बसतो, पण येणं दावलं तर सिद्धू कांबळ्यानं.
बर, मग तुम्ही माझा उघड्या डोळ्यानं कसा अभ्यास घेतला तसा त्या मोबाईलवर व्हिडिओ बघून झाला असता का?
नाही नाही, तसं कसं बोललं म्हणजे कसं आहे माहीत आहे का, वाणी रसाळपणा किंवा माऊलीने काय सांगितले, बितून आणि साच रसाळ अशी वाणी ज्याच्याकडे असेल त्याचं बोलणं व्यवस्थित असेल, म्हणून मी तुम्हाला बोललो. बघा
परत एकदा काय सांगा मामा ते वाणी काय,
हा, ज्ञानेश्वर माऊलीने असे सांगितले ते बितुले आणि साच रसाळ,
हा काय वाक्य ते? मिट मिटून आल मिळून आले बितुले सात,
बितुले बितुले साच, साच म्हणजे सत्य खरं, जे तुम्ही जे बोलला या बाबतीत म्हणजे हा ते सत्य बोलला, साच बोलला, खरं बोलला, हे मला आवडलं.
हां हां खिलारच्या
आवडल्यामुळे मी तुमचं अभिनंदन केलं.
म्हणजे आस
आणि रसाळ म्हणजे चांगल्या स्वरात बोलला तुम्ही तिथं.
म्हणजे माझा स्वर चांगला होता बोलायचा आणि म्हणजे जे बोललो ते खरं बोललो, म्हणजे स्वर पण रसाळ आणि बोलणं पण खरं, हे तुम्हाला पटलं.
हा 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 स पटलं म्हणून मी तुमचं तिथं अभिनंदन केलं.
तुमचं धन्यवाद मानावं लागेल की आज माझी पहिल्यांदा परीक्षा घेणारा जाणता माणूस कोणतरी माझ्या शेजारी उभारला होता, म्हणून एक आनंद झाला होता माझा.
हा हा
आणि त्यामध्ये काही त्रुटी चुका काय वाटल्या होत्या का?
नाही नाही, त्यामध्ये अजिबात तुमची चूक मला वाटली नाही, म्हणून तरी मी अभिनंदन तुमचं केलं.
ठीक आहे, त्यासाठी परत माझ्या लक्षात आलं की आजच आणि आत्ताच तात्काळ आपल्याबद्दल भलं डोक्यात येणाऱ्या लोकांना किंवा आज माझं कौतुक करणाऱ्या किंवा कामगिरीचं कौतुक करणाऱ्या माणसाला आजच आणि आत्ताच भेटायचं म्हणून माझ्या डोक्यात प्रकाश पडला तवाच, आणि म्हणून मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायला परत आलो. म्हणजे माझं पुढचं प्लॅनिंग शंभर दोनशे किलोमीटर जाण्याचं होतं, मग ते शंभर दोनशे किलोमीटर जाण्याचं कॅन्सल केलं आणि सिद्धूला म्हणलं पहिलं आपल्याला आज आपली परीक्षा घेणाऱ्या माणसाची मुलाखत घेऊन त्या माणसाला भेटून आज त्या माणसाचं काम ही जगापुढं मला दाखवायचं.
हो,
काय वाटलं मामा आज मी त्या त्या जागेवरून डायरेक्ट आज तुमच्या ठिकाणी आलो तुम्हाला जगाला दाखवायला?
मला एक फार मोठा हिता आला, त्यामुळं गगनात म्हणजे आकाशात न बावण्या इतपत मला आता इथं आनंद झाला.
हां,
माझ्यापाशी आला किंवा या वासरापाशी आला, आकाशात न बावण्या इतपत एवढा मोठा असा आनंद झाला आहे मला.
तुम्ही आयुष्य जगत असताना, घेत असताना, विकत असताना, घेणं देणं करत असताना एवढा आनंद झाला नव्हता का?
नाही नाही नाही, हा तुमचं बोलण्याचं किंवा तुम्ही हिता आल्यावर पैसा काय येणार आहे जाणार आहे, कमी निकत जादा ऐकत, पण तुम्ही एक हितावर आला, तुम्हाला एक ह्या ही जी आवड आहे पशुची त्याबद्दल मला इतकं हिता आल्याबद्दल इतकं धन्य वाटलं की धन्यता वाटली की या जगाच्या पाठीवर असे कुठं नाही भेटू शकणार, नाही भेटू शकणार.
दहाचं वीसला ऐकल्यावर, वीसचं चाळीसला ऐकल्यावर नाही. मग मामा जर सगळ्यांनी या जगातल्यानी खिलार सांभाळणाऱ्यांनी जर माझ्या संग कट्टर राहिलं, माझ्या संग प्रत्येक कामासोबत एकनिष्ठता जर बाळगली मामा, तर मी प्रत्येकाचा इतिहास घडवून देईल का?
हो, देणार की आणि होणार की तुमच्या हातून होणार होणार.
होणार आहे. धन्यवाद मामा, एक बरं वाटलं, समाधान वाटलं की आज तुम्ही डायरेक्ट उत्तर दिलं, होणार आहे, माझ्याकडून इतिहास प्रत्येकाचा घडणार आहे. कधी माझ्यासोबत कट्टर राहावं लागेल आणि मला ओळखण्यासाठी तर कट्टर राहावं लागणार, माझी कामगिरी ओळखण्यासाठी कट्टर राहावं लागणार.
हो हो,
आज तुमची माझी नवीन ओळख असताना नवीन ओळखीत तुम्ही जुनी ओळख असणारा ओळखू शकत नाही, तेवढी नवीन ओळख असताना तुम्ही त्या ओळखीत ओळखलं मामा, म्हणून त्यावेळेला एक मला समाधान वाटलं ना आनंद वाटलं.
मला ती मला आनंद कशाचा, तुमचं बोलणं जे याच्या बाबतीत इतकं मवाळपणा वाटला त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन तिथं केलं.
रक्ताच्या नात्यातून सुद्धा, माझ्या दोस्त मंडळीमधून सुद्धा, आतापर्यंत चॅनल चालवतोय या चॅनलमधून सुद्धा अशी वेगळ्या प्रकारची परीक्षा कोणतरी घेईल असं कधी वाटलं नव्हतं.
हा,
म्हणजे रक्तातून कधी अपेक्षा, रक्ताच्या नात्यातून कधी अपेक्षा नव्हती मामा, ती तुमच्याकडून अपेक्षा बाहेरचं कौतुक मला मिळालं.
बरोबर आहे. हो हो,
त्याबद्दल मामा खरंच मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतोय तुमची. कारण का आज एक मनापासून एक समाधान वाटलं की मला कोणतरी वडीलधार माणूस हा योग्य म्हणतोय किंवा मी जे काही काम करतोय हे योग्य पद्धतीनं चालू आहे, माझी वाणी रसाळ आहे किंवा जे बोलतोय ते खरं बोलतोय, हे तुम्ही साक्षात परमेश्वराच्या रूपात येऊन मला सिद्धता करून दिली.
आणि मामा तुमचीच साथ अशीच आयुष्यभर राहू, मला तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू आणि ह्या कामाला बळ येऊ.
असणार.
आणि जसं सिद्धूसारखा खिलार सांभाळणारा माणूस आहे त्याला सुद्धा त्याच्या नावाचा इतिहास किंवा त्याच्या कर्तृत्वाचा इतिहास घडायला सुद्धा मी कारणीभूत ठराव, एक अपेक्षा तुमच्या आशीर्वादातून मागतोय.
हो करणार. हो हो जरा असं तुमची एवढी तळमळ आहे, तुम्ही आज एवढं उन्हातानाचं फिरताय, ही जी मला काल मी तुम्हाला सकाळी बोललो की तुम्ही काल नाही गावं केली, त्यानं मला दाखवलं होतं. असल्या उन्हात असलं एवढ्या हिटरमध्ये म्हणजे गरम होतंय तरी तुम्ही हे घेताय किंवा हे चॅनल चालवताय, याचा मला आभार आणि माणुसकीचा इतका मोठा आज आनंद भेटला की हा आनंद कुठं भेटू शकत नाही. कारण त्या माणसाकडं हे सगळं रसाळपणा पाहिजे, बोललं पाहिजे, याच्यासाठी प्रेम पाहिजे. ज्या ज्या बाजू हव्या होत्या त्या त्या बाजू मला सकाळी तुमच्याकडून बघायला भेटल्या किंवा ऐकायला भेटल्या.
म्हणजे तुम्ही गर्दीत जाताय, यात्रेला जाताय, बाजारला जाताय, आयुष्यभर आता तुम्ही धडपडलाय, तुमच्या समोर अशी बाजू कधी दिसली नाही.
जातो की हो जायला कसं झालं, मला काय वाटलं एवढं असेल, पण ज्यावेळी तुम्ही इंची खोंड चॅनलवर खरसुंडबंद आले तुमची बातचीत ऐकली आणि सहज मी सकाळी आलो आणि आपला योगायोग अति जवळ किंवा समोरासमोर झाला, त्यामुळे तुमच्या बोलण्याचा साचपणाचा म्हणजे सत्यपणाचं किंवा मितुरेपणा रसाळवाणीनं जे केलं ते मला इतकं आवडलं की असं नाही कुठं भेटू, यात्रेवर कुठं नाही भेटू शकणार.
मामा आता ह्या दुनियेत नवीन रक्ताला, नवीन पोराला समजा ह्याच्यात पडायचं आहे, त्याला आधार घावत नाही, त्याला प्रश्न शंभर आहेत, बरोबर आहे, त्याला भीती आहे, त्याला अडचण येत्या.
बरोबर. हो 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 हाय हो
जर माझ्या संग दोस्ती केली किंवा ह्या चॅनलची दोस्ती केली किंवा ह्या चॅनलमध्ये आला तो माणूस, तर मामा त्याचा मार्ग सगळा सरळ लागल का?
लागणार की. सत्य ज्याच्याकडे सत्यानं चालतोय किंवा सत्य बोलून वागवतोय त्याला काय ह्यात व्यक्ती येत नाही, अडचण येत नाही. मी जवळजवळ आज सात आठ दहा खोंड अशी लहान घेऊन हा माणूस होत आहे का ह्याला, पण ह्याच्या अगोदर मी कितीतरी विकले ते यांना माहीत आहे सिद्धूकांबळ्यात.
मामा हा झाला जनरल जागृतीचा भाग झाला, प्रचार प्रसाराचा भाग झाला.
हो जागृत.
आता महत्वाचा भाग, खिलार का सांभाळायचा, खिलारपासून काय मिळते आपल्याला?
खिदारपासून माझी एक पहिला बैल होता हरण्यामधून आणि ता कवठी एखाद वर्ण तिथं दोन माणसं आली. आल्यानंतर गाडीतनं ड्रायव्हर उतारले आणि डायरेक्ट असे बैलाच्या समोर येऊन उभा राहिले. तिने गोजरला असं त्याला विचारलं, हा बैल कुठं घेतला तुम्ही? तर मी त्याला सांगितलं हा बैल मी खरसुंडीत घेतला. किती वयाचा घेतला? तर म्हणलं बिनदाती आनंद घेतला होता. आता कसा आहे? तर आता म्हणलं ती चौसा होता त्यावेळेला ती माणूस आला आपल्यापाशी बघायला.
म्हणला मी एवढा फिरलो पण मला बैलाचा पुढला संच असा कुठं आवडला नाही, मला हा संच आवडला अधिक गरीब म्हणून म्हणला मी मला मी इथं ह्याच्या पुढं उभा राहिलो. ह्याबद्दल मला म्हणला फार ही वाटलं, आदर वाटला बैलाच्या विषयी. किंवा तुमचे सम स हो ओळख होती.
म्हणजे ह्याच्या ह्याच्या कामातून ओळख निर्माण होते माणसाची, पारखची ओळख निर्माण होते.
हो हो हो. सातारावरनं सुद्धा त्या आमच्या बैलाला माणसं बघायला आली.
आता आहे का बैल तो?
नाही नाही बैल तर दिलाय आता.
बरं, हे झाला ओळखीचा भाग मामा, याचा फायदा.
हो.
आता शेतीला आणि आपल्या शरीराला काय फायदा ह्याचा खिलारचा?
अहो शेतीला फायदा आहे तो आहेच, राहिलं झोपला तर, पण जे आप आपल्या स्वतःला जे समाधान वाटतं, मानसिक समाधानापेक्षा हे समाधान मला ज्यादा वाटतं. घरातल्या आपल्या कुटुंबातल्या मानसिक समाधानापेक्षा इथं जर बघत उभा राहिलं तर मला हे समाधान ज्यादा वाटतं.
हे विकत न घेता येणारं समाधान, पैशात न मोजता येणारं समाधान,
हो हो समाधान आहे हे काय.
अगणित समाधान आहे.
हो अगणित.
हे झालं समाधान, ओळख झाली, शेतीला मेहनत झाली. आता राहिला तिसरा मुद्दा, आता पोटात अन्न जातं आपल्या, म्हणजे आपल्या शरीरासाठी डायरेक्ट ह्याचा काय कसा फायदा होईल किंवा काय परिणाम आहे?
हो. आपण काय ह्याला आता म्हणजे तुम्ही सकाळी ऐकलं असेल, मी ह्याला आता झोपणार आहे. ह्यो जर झोपल्यात जू ठेवल्या पावट घेतला, इकडा इकडा ना इकडा तर वापस आणायचा खर्च देऊन आणि ह्याला चांगल्या पद्धतीनं सांभाळायचं. आणि मी आणल्यापासून ह्याला हे असे वैरण तीन, आता हे तीन सार्थ केलं तर असं चार तीन चार तीन सार्थ करतो. हा खायला एवढं याला कणसं घालतो, खायला एवढा ह्याला भरडा चालतो, खायला एवढं वैरण हत्ती घास घालतो, शाळू घालतो, मक्यात घालतो, मक्याच्या ह्या किरळ्या काढून घालतो. अशा पद्धतीनं मी याचा सांभाळ करतो. आणि एवढं त्याला घालत असता त्यानं आपल्या शेतामध्ये का चाललं पाहिजे, काम केलं पाहिजे किंवा चाललं, ही एक माझी भूमिका आहे, अपेक्षा आहे.
मग ह्या खिलारकडून डायरेक्ट अन्न म्हणून काय वापर करून घेता येईल आपल्याला? अन्न म्हणून काय खाता येईल का?
ह्याच्या जेव्हा पिकलेलं आपण खातोच की. आता हे पिकलं, आता ह्या आम्ही पहिल्या बैलानीच हे कुळवलं, हे केलं, हे भुईमुग आहे म्हणा, हे मका आहे म्हणा, किंवा आता ह्यात आम्ही ऊस करणार आहे, हे आम्ही यामध्ये जनावरं सतत चालवतो. आता आपलीकडं हो हो सगळं सगळं ज्वारी किंवा म्हणजे कडधान्य हे सगळं आपल्याला मिळतं, भेटतं, यांच्या जीवावरच भेटतं.
म्हणजे त्याच्या कष्टानं मेहनत केलेलं उगवलेलं आपण खातो. आणि बाकी दूध तुपाबद्दल काय अजून?
दूध तुपाबद्दल काय आपल्याकडे पैसे आहेत त्यामुळे ते काय
नाही, यांचं दूध तूप गाईंचं खिलारचं
खिलार गायचं दूध आम्ही पहिलं इकडे नव्हतं, ते आम्ही ग खात होतो घरी. आज विट्यामध्ये आम्हाला सांगितलं होतं एक जणानं, दोन हजार रुपये किलोनं तूप घेतो आणि शंभर रुपये लिटरनं दूध घेतो. त्या म्हटलं बाबा आम्हाला हे परवडायचं नाही.
तुम्ही येऊन द्या, नाहीतर आम्हाला आधी आपलं ते घरी खाऊ सगळं. आजपर्यंत आमचं कुटुंब सगळं त्या बगलवाड्याचं आमचं होतं. आमच्याकडे गाया पाहिल्या होत्या, आम्ही दूध विकत होतो, हे सगळं घरी खायचं.
तर मंडळी, मामांच्या मिळालेल्या उत्तरानुसार निष्कर्ष असा आहे की आज तुम्ही तात्काळ गडबडीनं पैशाचा विचार केला तर कुठंतरी गाळात पडणार. आज पैसा तात्काळ मिळायचा म्हणून तुम्ही विदेशी गायीची चाकरी करता, विदेशी गायीला रक्त आटवता, मात्र तुम्हाला स्वतःला, मातीला, घराला काही मिळत नाही. मात्र आज याकडून तात्काळ मिळत नाही तुम्हाला पैसे, मात्र ह्याच्याकडून जे मिळतं तुम्हाला आरोग्य म्हणा, आरोग्य सदृढ राहणं म्हणा, दूध म्हणा, तूप म्हणा, शेतीची मेहनत म्हणा, उगवलेलं पीक म्हणा, ते परत पोटात जाणं म्हणा, ह्या गोष्टी त्या विदेशी गायीच्या दूध विक्रीच्या पैशातून तुम्हाला विकत घेता येणार नाहीत. बारकाईनं व्हिडिओ बघा, तेव्हा प्रत्येक शब्द आणि वाक्य तुम्हाला समजणार आहे, लक्षात ठेवा. तर आज मामांच्या सांगण्यातून असं जाणवलं, मी परत नेहमी सांगत असतो, खिलार हा तोट्याचा नाही, जन्मापासून मरेपर्यंत हा खिलार फायद्याचा आहे. मात्र आज जातीनं त्या खिलारसोबत सुद्धा कट्टर राहावं लागतं,
बरोबर आहे.
जातीनं त्या खिलारला वेळ द्यावा लागतो, जातीनं त्याची कामं वेळेवरच पूर्ण करावं लागतात, तेव्हा तुम्हाला जातीनं ही जात कळणार आहे, लक्षात ठेवा.
हो हो बरोबर.
आज याचा सेकंद सुद्धा वाया जाऊ जो देत नाही त्याला प्रत्येक रुपया मिळतो, लक्षात ठेवा. आज याच्याकडून जर पैशाची अपेक्षा केली तर ह्याच्याकडून मिळणाऱ्या गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाही त्या. आणि आज तुम्ही जर्शीमध्ये किंवा विदेशी गायीच्या संगोपनामध्ये पैशाचा विचार करताय आणि जे काही तुम्हाला तोटा करणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्याचा विचार सुद्धा करत नाही.
हो हो बरोबर.
म्हणजे पैसा जर डोक्यात ठेवला तर त्याच्या पाठीमागं तोटे आणि फायदे जातीनं जर माणसाच्या पोटाला जन्माला आला असेल तर तुम्हाला ते गणित समजेल. जर जातीनं जर तुम्हाला माणसाच्या जन्माची जाणीव नसेल तर आज तुमचं आयुष्य अटळ आहे.
हो हो
तुमच्या आयुष्यावर धोंडा मारून तुम्ही स्वतः घेणार आहात.
घेत बरोबर
जर तुम्ही जे काय करताय त्याच्या पाठीमागं तोटा फायदा माहीत नसला तर. तसा खिलारमध्ये जर पडायचं असेल तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची दोस्ती करा, खिलार शेतकरी शान सोबत कट्टर राहा, याचा तोटा फायदा आपोआप तुमच्या आयुष्यात समजल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर.
मामा काय चुकले बोलताना माझं?
नाही नाही, योग्य बरोबर समाधानकारक बोलला, त्याबद्दल धन्यवाद किंवा अभिनंदन तुमचं.
धन्यवाद मामा, परत एकदा भेटूया.
हो हो हो.
तुम्ही आणलेल्या खोंडाबद्दल सुद्धा मला कौतुक वाटलं. तुम्ही ज्या पद्धतीने कौतुक केलं त्या पद्धतीनं तुमची पारख मला दिसून आली. अतिशय सुंदर ब्रिडिंगच्या कामाचा, शेतीच्या कामाचा, हौसाच्या कामाचा, सर्व पद्धतीचा हा खोंड तुम्ही निवडून आणलाय, त्याबद्दल तुमचं कौतुक करेल तेवढं कमी मामा ह्या वयात.
आणि जर हा खोंड मला वाटलं ह्या अमुक अमक्या व्यक्तीला द्यावा असा वाटतोय मला, किंवा ह्या ठिकाणी हा खोंड जाऊ जाऊ द्यावा असं मला वाटतोय, तो निरोप तुम्हाला दिला तर तुम्ही त्या विचाराला, त्या प्रश्नाला सकारात्मक आहात का?
आहात.
काय अडचण नाही ना?
आपल्यापेक्षा चांगले सांभाळणार असले तर आहे आपण त्याला.
मोबाईल वापरताय मामा?
नाही मोबाईल मोबाईल नंबर मोबाईल आहे पण ती पोरग्याकडे असतो, माझ्याकडे मोबाईल नसतो.
बर, चांगली गोष्ट आहे. मोबाईल तुमच्याकडे नाही ती
हो, मी नाही ते घेतच नाही.
मोबाईल वापरू वाटत नाही का?
नाही, काय त्याचं आता काय गरजच पडत नाही आपल्याला. काय बघायचं असेल तर असं म्हणजे यांच्यासारख्या पैसे जायचं पाहिजे आपलं यायचं.
बर, जीवाला वाटत नाही का माझा मोबाईल असावा, मला चार फोन यावा, मी रात्री ब दिवसा बोलत बसावं, झाडाखाली बोलत बसावं, वाटत नाही?
हो. नाही नाही, असलं काय ही ही मोकळ आहे पै पावलं किंवा फोनवर उगं ते चित्र पाहणं हे मला आवडत नाही. मला हा विषय आवडतो. मी तुमच्या अगोदर येऊन याला वैरण घालून तिथं जाऊन ते करत बसलो. हागलं की मी लगेच शेण ते पलीकडे ओढतो, याच्या अंगाखाली काय घाण कोण होऊ देत नाही. त्यामुळं मला हा विषय मोबाईलपेक्षा प्यारा किंवा ज्यादा आवड आहे याची.
ठीक आहे मामा, धन्यवाद.
ठीक आहे.
वेळ भरपूर दिला आणि आज तुम्ही मला कारण सांगितलं नाही. का कारण सांगितलं नाही? उद्या घेऊ, परत घेऊ, नंतर घेऊ, आता काय करायचं, मी आता जरा कामात आहे सध्या, असं का बोलू वाटलं नाही?
अहो तुम्ही इतक्या लांबून आलाय आणि परत उद्या घ्यायला कशाला वेळ पाहिजे? काय तुम्ही उद्या भेटू शकता का न हे काय आहे, पण तुम्ही एवढा वेळ तुमच्या ह्याच्यातला घालवता याच्यासाठी, त्याबद्दल मी आता तुम्हाला लगेच म्हणजे घेऊया तर घेऊया, बघूया. सदरा गाणा म्हणल्यावर घालून मी आलो तुमच्याबरोबर.
याच्या अगोदर असं झालं होतं का कधी बोलणं भाषण?
नाही, कधीच नाही. हा पहिलाच योग आहे
काय वाटलं आयुष्यात जिवंत असताना योग आला?
आयुष्य. म्हणून मी सांगितलं गगनात न बाव बावण्या इतपत हा आनंद झाला आहे सकाळपासून आपला.
मंडळी, विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सडेतोड देणारा म्हणजे जातीवंतांनी मूळ स्वरूपाचं ओरिजिनल आणि वास्तव परिस्थितीचं उत्तर देता आलं पाहिजे, त्याला म्हणायचं जातीवंत व्यक्तिमत्व. आणि अशा जातीवंत व्यक्तिमत्वाचं आणि निर्मळ व्यक्तिमत्वाचं त्यांचं कर्तृत्व जगापुढे दाखवण्यासाठी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सर्वे करत आहे. ह्या सर्वेमध्ये ज्याला बुडायचं आहे, नोंद करायची आहे, त्यांना मी आधीच सांगितलंय, संदेश दिलाय की अशा अशा कामासाठी हा चॅनल बाहेर पडलेला आहे आणि बाहेर पडल्यानंतर ज्याला संदेश साधून घ्यायचे त्यांनी आजच आणि आत्ताच तात्काळ नावासहित, नंबरसहित, पत्त्यासहित नोंद करावी. हा माझा पाठीमागा चार दिवसापूर्वीचा संदेश आहे. धन्यवाद.
आपला.